नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. विधानसभेच्या निवडणुका काही राज्यांमध्ये होणार आहेत आणि या डोळ्यासमोर ठेवून या वेळेच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी काहीतरी विशेष असणार हे आपल्या सर्वांना माहीत होतं. तसंच काही आजच्या बजेटमध्ये अर्थमंत्री Nirmala sitharaman यांनी शेतकऱ्यांसाठी काही घोषणा केल्या आणि त्या घोषणा कुठल्या आहेत आणि त्याचा परिणाम नेमका शेतकऱ्यांच्या आयुष्यावर काय होतो याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहतात sankalp today. आज अर्थमंत्री Nirmala sitharaman यांनी आपला बजेट सादर करत असताना सुरुवातीला विषय काढला तो शेतीचा आणि त्यांनी स्पष्ट सांगितले की आमच्या सरकारसाठी शेती ही प्राथमिक आहे आणि शेतीची डेव्हलपिंग आणि ही झालीच पाहिजे असं त्यांनी भाषणाच्या सुरुवातीला सांगितलं आणि त्या हिशोबाने त्यांनी शेतीविषयी बजेट जे आहे ते सांगायला सुरुवात केली आणि या बजेटमध्ये त्यांनी शेतीला प्राथमिकता दिली आणि याच्यामध्ये त्यांनी यावेळेचं बजेट वाढवून 1.52 लाख कोटी रुपये एवढं शेतीचं बजेट त्यांनी दिलेलं आहे. आणि तसं पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचा विकास व्हावा हा त्यांनी स्पष्ट सांगितलं आणि त्याच्यासाठी केलेल्या योजना जो आहेत त्या अशा पद्धतीच्या आहेत. त्यांनी जवळपास 32 प्रकारचे जे पिकं आहेत त्या पिकांच्या नवीन 109 ज्या जाती आहेत त्या त्या आणणार आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे ते दुप्पट होईल. म्हणजे सरकारने आधीच ठरवलं होतं की आम्हाला शेतकऱ्यांचं उत्पन्न जे आहे ते दुप्पट करायचं, त्या हिशोबानं नवीन जाती आल्यानंतर जे उत्पन्न आहे ते वाढेल आणि त्याच्यामुळेच शेतकऱ्यांचं जे आर्थिक उत्पन्न आहे ते सुद्धा वाढेल असं Nirmala sitharaman यांनी आज सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी झालेली आहे की आजच्या बजेटमध्ये आपण पाहावं लागेल की तेलबिया आणि डाळी या दोन बाबतीत आपला देश हा आता आत्मनिर्भर झाला पाहिजे, आपल्याला ते बाहेरून आणावं लागणार नाही, अशा पद्धतीची एक व्यवस्था निर्माण करण्याचं सुद्धा आज अर्थमंत्र्यांनी सांगितलं आणि त्या हिशोबाने या दोन गोष्टींना सुद्धा त्यांनी प्राथमिकता देण्याचं ठरवलं. त्याच्यामुळं एकतर आपला बाहेर जाणारा पैसा वाचेल आणि आपल्या देशाचं सुद्धा उत्पन्न वाढेल असं सुद्धा या प्रसंगी बोलताना Nirmala sitharaman यांनी सांगितलेले आहे. आणि खाद्यतेलाबाबतीत सुद्धा, कारण खाद्यतेल आपल्याला मोठ्या प्रमाणात आयात करावं लागतं, त्यासाठी जर समजा खाद्यतेलाची पूर्ती ही जर समजा आपल्या देशामधूनच झाली तर आपल्याला बाहेरून ते मागवावं लागणार आहे असंही त्यांनी नमूद केलेलं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट त्यांनी अशी केलेली आहे की 1 कोटी जे शेतकरी आहेत त्यांना सेंद्रिय पद्धतीने शेती, 100% सेंद्रिय पद्धतीने शेती करण्यासाठी प्रोत्साहन दिलं जाईल. त्या हिशोबाने त्यांचा एक आराखडा तयार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट त्यांनी या बजेटमध्ये अशी सांगितलेली आहे की 6 कोटी जे शेतकरी आहेत त्यांच्या हेल्थ कार्ड हे आता रजिस्टर्ड केलं जाईल, जेणेकरून आपल्याला नेमकं आपल्या मातीमध्ये काय काय हे बदल होत आहेत त्या संदर्भात आपल्याला माहिती ही अद्ययावत माहिती मिळाली पाहिजे, यासाठी सुद्धा त्यांनी केले. तसंच शेतकऱ्यांचे डिजिटलायझेशन म्हणजे ज्याच्यामधून तुम्हाला थेट तुमचा एखादा संपर्क करून तुम्हाला एखादी जी योजना पाहिजे असेल किंवा तुम्हाला एखादी अडचण येत असेल तर त्यासाठी सुद्धा त्यांनी या बजेटमध्ये काही प्राविधान केलेले आहेत. तेच आपल्या इथं वारंवार पाहतो की फळभाज्यांच्या जे भाजीपाला आहेत त्यांचे दर खालीवर असतात, त्यामुळे शेतकरी चिंतातूर असतात. त्याच्यासाठी त्यांनी महत्त्वाचा मुद्दा असा सांगितला की ते कोल्ड स्टोरेज आणि स्टोरेज ह्या दोन्ही गोष्टींवर त्यांनी भर दिलेला आहे की जेणेकरून ज्या वेळेला एखाद्या वेळेला भाव कमी असतील तेव्हा कोल्ड स्टोरेजमध्ये सुद्धा भाजीपाला साठवता येईल, जेणेकरून शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. ही गोष्ट महत्वाची गोष्ट Nirmala sitharaman यांनी आजच्या बजेटमध्ये नमूद केलेली आणि स्टोरेज सुद्धा वाढवण्याचं त्यांनी एक आज सांगितलेलं की आम्ही त्या पद्धतीने सुद्धा आमचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीने आपण बघायला गेलो तर शेतकऱ्यांसाठी अशा काही योजना सरकारने काढलेल्या आहेत. पण महत्वाचा मुद्दा हा होता की जे किसान सन्मान निधी योजना आहे की ज्याच्यामध्ये आता सध्या आपल्याला पैसे मिळतात त्याच्यामध्ये काहीतरी वाढ होईल, 1,500 पर्यंत ते मिळतील महिन्याला, अशा पद्धतीचा एक अंदाजा शेतकऱ्यांनी बांधला होता, पण तसं असं काही घडलेलं नाही. एकंदरीत पाहायला गेलं तर हे बजेट जरी शेतकऱ्यांना फोकस ठेवून केलं गेलेलं असलं तरी सुद्धा याच्यामध्ये काही बाबतीत मला असं वाटतं की कमतरता आहे आणि त्याच्यामुळं याच्यामध्ये सुद्धा आणखीन सुधारणा होण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की तुम्ही लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.